शाळेत असताना भिजू नये म्हणून आपण असेच मित्र घेऊन छत्रीतून जात होतो. रिलेट होत असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढं पाहूया. मी गेलो होतो बुलढाणा कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या वर्धा स्थाप संस्था स्थापना दिनानिमित्त आयोजित एका नाट्यप्रयोगाला. हे बघा, बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीने अत्यंत उत्कृष्ट नियोजन करून हे ग्राहकांसाठी व सभासदांसाठी एक दर्जेदार नाचक नाटक संस्थेच्या स्थापना दिनानिमित्त आयोजित केलं होतं आणि ते पाहण्याची संधी आम्हाला मिळाली. सायबर कॉलेजच्या ऑडिटोरियममध्ये आनंद भवन या ठिकाणी हे नाटक आयोजित केलं होतं आणि खरोखर एक पर्वणीच म्हणावी लागेल. नाटकाचं नाव होतं ठरता ठरता ठरेना, ठरता ठरता ठरेना. एकंदर काय तर वास्तववादी, हृदयस्पर्शी, विनोदी आणि तेवढंच भावनात्मक आणि तुम्हाला चटकन डोळ्यात पाणी आणणारं आणि तेवढंच मनमुराद हसवणारं असं हे नाटक होतं. आणि कोल्हापूरला कलापूर का म्हणतात हे जाणून घ्यायचं असेल तर असे वेगवेगळे प्रयोग या ठिकाणी होत असतात आणि त्याला प्रेक्षकांचा सुद्धा तेवढाच प्रतिसाद मिळत असतो. त्यामुळे कोल्हापूर हे कलापूर आहे हे मात्र नक्की. सर्वप्रथम प्रमुखांनी बुलढाणा अर्बन कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या संपूर्ण एकोणचाळीस चाळीस वर्षाचा उल्लेखनीय कार्याचा आढावा सर्वांना सांगितला आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष नाटकाला सुरुवात झाली. सूत्रसंचालक निवेदक स्वतः प्रेक्षकांच्यात येऊन अशा पद्धतीनं डायरेक्ट संवाद साधत होता आणि हे जास्त अपिलिंग किंवा चांगलं होतं. कारण नाटकाचं नाव होतं ठरता ठरता ठरेना. याच्यावरून तुम्हाला समजलं असेल की हा लग्न याविषयी संबंधित तरुण तरुणींमध्ये ज्या ज्या काही गोष्टी घरच्यांच्या समाजामध्ये होत असतात त्याविषयी, आणि त्या जर तरुण तरुणी जाड असतील किंवा लठ्ठ असतील आणि वय वाढत असेल तर त्यामुळे त्यांना येणारे प्रॉब्लेम किंवा अन्य गोष्टी या सर्वावर विनोदी, हृदयस्पर्शी, भावनिक, तेवढंच हसवणारं, तेवढंच रडवणारं आणि एकंदर वास्तवाशी दर्शन दर्शन घडवणारं, वास्तवाशी प्रत्येकाशी रिलेट करणारं असं हे नाटक प्रत्येकानं आवर्जून पाहावं असं मला नक्की वाटतं. खरोखर चांगल्या पद्धतीनं अभिनय सर्वांनीच केला. तुम्हाला खरोखर प्रत्यक्ष समोर प्रेक्षकांच्या समोर अशा पद्धतीनं अभिनय करणं आणि आपला विषय लोकांपर्यंत पोहोचवणं ही सोपी गोष्ट नसते. आणि असे जर मोठे आव्हानात्मक विषय असतील जे लोकांशी रिलेटेड असतील ते पोहोचवत असताना फार मोठी कसरत या कलाकारांना आणि फार मोठी मेहनत घ्यावी लागते. आणि खरोखर या सर्वांची मेहनत आम्हाला पाहायला मिळाली आणि खरोखर अत्यंत चांगल्या पद्धतीनं आनंद भवन या ठिकाणी सायबर कॉलेजमध्ये ऑडिटोरियममध्ये हे नाटक बुलढाणा कोऑपरेटिव्ह अर्बन बँकेने सादर केलं आणि ग्राहकांना आणि सभासदांसाठी एक पर्वणीच दिली. आमचे मित्र मयूर बांदेकर आणि विनायक चिटणीस यांच्यामुळे आम्हाला सहकुटुंब हा नाट्यप्रयोग पाहता आला, त्यामुळे त्यांचेही आभार. आणि त्याच्यानंतर आम्ही थेट कलाकारांशी जे भेटलो ते एक वेगळाच आनंद असतो, कारण त्या कलाकारांना त्यांच्या कलेला दिलेली ही एक पोचपावतीच असते. आणि ती तुम्ही पण अशी कोणकोणती नाटकं पाहायला आलात आणि तुम्हाला कोणकोणती नाटकं आवड आवडलेली आहेत ते मला नक्की कळवा. त्याच्यानंतर या कलाकारांना अन्य कोणकोणत्या सिरियल, चित्रपट किंवा यूट्यूबमध्ये पाहिला असाल ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. यापूर्वी सुद्धा अजून एक नाटक पाहिलं होतं ते म्हणजे इवलेशे रोपटे. हे बघा, हे त्यातील कलाकार. हे सुद्धा एक हृदयस्पर्शी विनोदी वृद्ध दाम्पत्याची कथा सांगणारं हे नाटक आम्ही गोविंदराव टेंबे रंगमंदिर गायन समाजसेवा क्लब या ठिकाणी पाहिलं. हे पण उत्कृष्ट नाटक होतं आणि याच्यामधून सुद्धा वृद्ध दाम्पत्य जे काळाच्या ओघात एकटे पडलेलं असतात त्यांना बोलण्यासाठी सुद्धा माणसं नसतात आसपास, अशा वेळी ते आपला संपूर्ण दिनक्रम आणि आपली जीवन कसं व्यतीत करतात आणि त्याच्यामधून त्यांना कोणकोणते अनुभव होतात त्याविषयी हे नाटक आहे. याविषयी तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट.